श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, तू भाग्यशाली आहेस, म्हणूनच या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहेस. या संदेशाला शेवटपर्यंत ऐकून घे. तुझ्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारा आशीर्वाद तुला यातून प्राप्त होणार आहे. शेवटपर्यंत हा संदेश ऐकल्यास तुझ्या मनातील भीती, दडपण आणि चिंता नाहीसे करणारे आशीर्वाद मी तुला या माध्यमातून देऊ इच्छितो. जे भाग्यशाली आहे ते माझे बाळ या संदेशाचा अनादर न करता त्याला संपूर्ण ऐकून घेतील. देव म्हणतात, बाळा, तुझा भाग्योदयाचा काळ जवळच आहे. जो कोणी हा संदेश ऐकत आहे तो माझा प्रिय बाळ आहे. त्याच्यावर माझी निरंतर कृपा दृष्टी आहे. काहीतरी कारणांमुळे तुम्ही याला न ओलांडता पुढे जाऊ नका, कारण यात तुमच्यासाठी देवाकडून खास आशीर्वाद देण्यात येत आहे. तुम्ही ते स्वीकार करावे अशी देवाची इच्छा आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याची भावना जेव्हा तुमच्या मनात जागृत होते तेव्हा तुम्ही देवाच्या अधिक जवळ असता. देव तुमचे नामस्मरण ऐकत आहे, तुमची प्रार्थना ऐकत आहे. याचा अनुभव तुम्ही आता लवकरच घ्याल. तुम्ही स्वामी भक्त असाल तर आत्ताच कमेंटमध्ये Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. आपला भक्तिमय संदेश लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारही उघडले जातील. या संदेशाचा उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आणि तुमच्या मनातील नकारात्मक भावना निघून जाण्यासाठी देवाचा चमत्कारिक आशीर्वाद तुमच्यापर्यंत आला आहे, त्याला मनपूर्वक स्वीकार करा. देव तुमचा विजय निश्चित करतील. ज्या गोष्टीसाठी तुम्ही खूप काही काळजी करत आहात ते देव म्हणतात, बाळा, काळजी करू नकोस, कारण येणारा काळ तुझ्यासाठी शुभ आणि आनंद घेऊन येत आहे. पुढील काही दिवस तुम्ही जे काही कर्म कराल ते तुमच्या अधिक पुण्याने भरून जातील, कारण देव तुम्हाला मदत करत आहे आणि चांगल्या मार्गावर नेत आहेत. जो कोणी काही कर्म करतो आणि देवाकडे ती अपेक्षा करतो, ती प्रार्थना करतो, तर देवही तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवतात, यावर विश्वास ठेवा. तुम्ही जर स्वामी भक्त आहात आणि श्रद्धायुक्त अंतःकरणाने हा संदेश ऐकत आहात तर या संदेशासाठी स्वामींनी तुमची निवड केली आहे. शेवटपर्यंत या संदेशाला न टाळता ऐकून घ्या.
देव म्हणतात, बाळा, तुझ्या प्रयत्नांसाठी तू एक पाऊल पुढे टाक, कारण तुझा विजय निश्चित करणारा तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे. प्रत्येक कार्यात आपले मन रमव, कारण मला माहीत आहे की काही वेळेस तुझे मन विचलित होते. खूप मनात प्रश्न येऊ लागतात, हे करू की ते करू, असे तुला कार्यामध्ये खूप काही वेळा होते. पण मनात निश्चिंतता ठेव आणि पुढे चालत राहा. जे काही कर्म तुला प्राप्त आहे त्यात तुझे मन रमव, कारण त्यातून तुला मोठे यश प्राप्त होणार आहे. नेहमी तुम्ही जे ऐकता त्यावर विश्वास ठेवणेही तितकेच महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही या संदेशांपर्यंत आला आहात तर स्वामींची इच्छा आहे की तुम्ही हे ऐकावे आणि निरंतर जेव्हा तुमच्या मनात भय, भीती आणि काही क्लेश येतात तेव्हा हे तुम्ही आठवावे, ज्यामुळे तुमच्या मनातील भीती नाहीशी होईल. स्वामींवर अधिक विश्वास आणि प्रेम वाढेल. जर तुम्ही देवांच्या या संदेशांवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, तुझ्या इच्छेनुसार इतरांना आशीर्वाद देईल आणि तुम्हाला त्याच्या आणखी जवळ आणेल. अशा गोष्टीत मार्गदर्शन करण्यास आणि तुमची पावले निर्देशित करण्यास नेहमीच तयार असतो. लक्षात ठेवा की देवाला तुमच्याशी प्रेमळ नाते हवे आहे. त्याच्या प्रेमाचा आणि त्याच्या प्रेमळपणाचा अनुभव घेण्यासाठी आणि आपल्या जीवनासाठी त्याचे सर्वोत्तम शोधण्यासाठी तुम्ही पुढे यावे, कारण देव तुम्हाला ते देणार आहेत जे तुम्हाला हवे आहे. तुम्ही ते आकर्षित करत आहात जे देव तुम्हाला देत आहेत. देवावरचा विश्वास कुठल्याही परिस्थितीत कमी होऊ देऊ नका. जेव्हा तुम्ही अधिक वेगाने देवाकडे वळता तेव्हा तुमच्या इच्छाही पूर्ण होतात. देव म्हणतात, बाळा, तू जर माझ्या योजनांमध्ये सहभागी होण्यासाठी जे काही मी तुला प्रेरणा देत आहे, तुझ्यासाठी संधी निर्माण करत आहे, तर हे पवित्र आत्मा, तू त्यासाठी तयार केल्या जात आहेस. कारण माझी इच्छा आहे की माझ्या योजना तुझ्यासाठी असाव्यात आणि तू त्या मनोमन स्वीकार कराव्या, कारण त्यामुळे तुला अधिक प्रसन्न वाटेल. तुला काही भेटवस्तूही प्राप्त होतील, आनंदाचीही प्राप्ती होईल. देवाची इच्छा आहे की आपण हे जाणून घ्यावे की कोणतीही गोष्ट अपघाताने होत नाही. तुम्ही ज्याला अपघात समजता ते फक्त देवा सोबतचे तुमचे संभाषण आहे, जे तुम्हाला अजून समजू शकलेले नाही. तेव्हा देवावर पूर्ण विश्वास ठेवा आणि देवाच्या संभाषणावरही.
सर्व काही मनावर घ्या. सर्व काही देवाच्या बुद्धीने घडते आणि प्रत्येक संभाषणाचा तुमच्यासाठी खोल अर्थ आहे. आपण जेव्हा देवाकडे वळू लागतो तेव्हा देवही तुमच्या दिशेने चमत्कारिक गोष्टी पाठवतात, यावर विश्वास ठेवा. सर्व काही तुमच्या स्वप्नपूर्तीसाठी घडवल्या जात आहे. तुमची स्वप्न लवकरच वाढवल्या जातील. त्यात तुम्हाला जे काही हवे आहे ते आशीर्वादही येतील. अचानक चमत्कार घडतील. अचानक तुमच्या आयुष्यात काही सुखद वाढीव येणार आहे. अचानक तुम्हाला मोठ्या यशाची प्राप्ती देखील होऊ लागलेली दिसेल. हे तुम्ही वेळ तुमच्यासाठी शुभ मानावी, कारण देव तुम्हाला आशीर्वादित करत आहे. त्याच्या प्रत्येक कृतीत तुमच्यासाठी खूप काही आनंदाच्या गोष्टी आणि तुमच्या गरजा पूर्ण करणारे आशीर्वाद देत आहे. मी तुम्हाला विजय देण्याचे वचन दिले आहे. सैतानाला तुम्हाला खाली आणू देऊ नका, कारण तो तुमच्या विचारांना परिवर्तन करतो, तुम्हाला नकारात्मक दिशेकडे वळवू लागतो. त्या नकारात्मक ऊर्जेला म्हणजेच त्या नकारात्मक शैतानाला तुमच्या हृदयात स्थान देऊ नका, तुमच्या मनात स्थान देऊ नका. तुमच्यासाठी माझे कार्य सुरू आहे. माझ्या हातात तुमचे जीवन आहे. मी तुमच्यासाठी सर्व काही सांभाळत आहे. मी तुमच्यासाठी दररोज सोडत असलेल्या छोट्याशा खजिन्याकडे लक्ष द्या, कारण तो खजिना तुमचाच असेल. आभार माना आणि तो खजिना स्वीकार करा, कारण त्यात तुमच्यासाठी अमूल्य वस्तू आहेत, भेटवस्तू आहेत. कुणासाठी त्यात आवडते कार्य आहे, तर कुणासाठी आवडती वस्तू आहे, तर कुणासाठी त्याचे प्रेम देखील आहे. हा खजिना जेव्हा तुमच्या दिशेने येतो तेव्हा तुम्ही त्याचा स्वीकार करावा आणि मनोमन आनंदी व्हावे, अशी देवाची इच्छा आहे. जर तुम्ही देवाची इच्छा पूर्ण करू इच्छित असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामींचा खजाना मला स्वीकार आहे असे टाईप करायला विसरू नका. देव तुमच्या प्रत्येक रडक्या खूप काही कष्टांना दूर करून तुम्हाला हसरे जीवन देत आहे, सुखाचे जीवन देत आहे. अमूल्य आनंदाचे क्षण देव तुमच्या जीवनात भरत आहेत. त्यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा. देव म्हणतात, बाळा, तुम्ही माझ्या आशीर्वादाने भारावून गेले आहात. मला माहीत आहे की तुम्ही जे काही ऐकत आहात त्यावर तुमचा विश्वास आहे आणि तुम्ही हे जाणता की माझे आशीर्वाद कधीही विफल होत नाही. त्यामुळे तुम्ही यशस्वी होणारे आशीर्वादही मी तुम्हाला देत आहे. सुखी राहा, तुमचे कल्याण होईल.
स्वामी माऊलींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच संदेशाला लाईक करा. तुम्ही या चमत्कारिक संदेशापर्यंत आला आहात हे देवाचीच इच्छा आहे, म्हणून तुम्ही इथे पोहोचला आहात, हा संदेश ऐकला आहे. या संदेशातील जे काही सकारात्मक आहे ते तुमच्यासाठीच आहे आणि स्वामी तुम्हाला जे काही नकारात्मक सोडण्यासाठी सांगत आहेत, मग ते विचार असो, काही कृती असो, त्या खूप काही लवकर तुमच्या जाऊन सुटून जाओ ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. तुमच्या आयुष्यातून ते नकारात्मक निघून जाओ जे तुमच्यासाठी योग्य नाही आणि स्वामींचे मार्गदर्शन, स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त हो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.